नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे 2020 मधील एक थरारक कहाणी. कथेचे मूळ नाव आहे भरपाई. कथेचे लेखक आहेत संदीप देवू गावडे. कथेला आता सुरुवात करू. ही गोष्ट 2020 मधील कोरोनाच्या काळातील आहे. 2.5 महिने संपूर्ण लॉकडाऊन पाळल्यानंतर जून महिन्याच्या सुरुवातीला सरकारने अनलॉक 1 जाहीर करून काही शर्तींसह उद्योगधंदे सुरू करायला परवानगी दिली. त्यानुसार अनिलच्या कार्यालयातून त्याला कार्यालयात रुजू होण्याचा संदेश आला. असा संदेश त्याचा सहकारी शिरीष याला देखील आला, कारण ते दोघेही त्यांच्या कार्यालयापासून काही अंतरावरच राहत होते. त्यानुसार आता अनिल आणि शिरीष यांचे कार्यालयात रोजचे येणे जाणे सुरू झाले. नागरिकांना बाहेर ये जा करायची परवानगी असली तरी बाहेर मास्क वापरणे सक्तीचे होते, कारण कोरोनाचे संकट अद्याप गेलेले नव्हते. रोज हजारो लोकांना कोरोनाची लागण होत होती. अनिल हा त्याची पत्नी आणि त्यांच्या 3 वर्षांच्या मुलासह राहत होता. त्यांचा प्रेमविवाह झाला होता आणि त्यांनी दोघांच्याही घरच्यांच्या मर्जीविरुद्ध जाऊन लग्न केले असल्याने दोघांच्याही घरच्यांनी त्यांच्याशी संबंध कायमचे तोडून टाकले होते. त्यामुळे अनिल कोरोनाच्या काळात स्वतःची भरपूर काळजी घेई. तो बाहेर असताना कायम मास्क वापरत असे, कारण त्याच्या त्रिकोणी कुटुंबात तोच कर्ता पुरुष होता. कोरोनामुळे आपले काही बरे वाईट झाले तर आपली पत्नी आणि मुलगा उघड्यावर पडतील अशी त्याला भीती होती. आणि या उलट शिरीष होता. तो कायम मास्क तोंडाखाली घेऊन ऑफिसला ये जा करत असे. अनिलने त्याला अनेकदा समजावले, पण पालथ्या घड्यावर पाणी. अशातच एक दिवशी शिरीषला ताप आला. त्याने कोरोनाची चाचणी केली, तेव्हा त्यात त्याला कोरोना झाल्याचे निदान झाले. शिरीषला कोरोनाची लागण झाल्याचे कळताच अनिलही हादरला, कारण ते दोघेही कार्यालयात बाजूबाजूलाच बसत असत. पण त्याला त्याच्यामध्ये कोरोनाची कोणतीच लक्षणं जाणवत नव्हती. शिरीष उपचारांसाठी रुग्णालयात दाखल झाला आणि काही दिवसांनी बरा होऊन होम क्वारंटाईन झाला. दरम्यान एक दिवस अनिललाही ताप आला. त्याने त्याची कोरोनाची चाचणी केली असता त्यालाही कोरोना झाल्याचे निदान झाले. यामुळे अनिलच्या पायाखालची तर जमीनच सरकली. शिरीषच्या हलगर्जीपणामुळेच आपणासही कोरोनाची लागण झाल्याचे त्याचे ठाम मत तयार झाले.
तो उपचारांसाठी रुग्णालयात दाखल झाला, पण दिवसेंदिवस त्याची तब्येत ढासळतच चालली होती. त्याला ICU मध्ये दाखल करण्यात आले आणि ऑक्सिजनवर ठेवण्यात आले. मात्र तेव्हाच त्या रुग्णालयाच्या ऑक्सिजनच्या यंत्रणेत बिघाड झाला आणि अनिलची प्राणज्योत मावळली. अनिलच्या मृतदेहाचे दहन पालिकेमार्फतच झाले. त्याच्या पत्नीने त्याचा दशक्रिया विधी केला, पण त्याच्या पिंडाला कावळा शिवलाच नाही. त्याच्या पत्नीने आपण स्वतः नोकरी करू, आपल्या मुलाला काहीही कमी पडणार नाही अशी हमी देखील दिली, पण तरीही त्याच्या पिंडाला शेवटपर्यंत कावळा शिवलाच नाही. तिथे शिरीष ठणठणीत बरा होऊन कामावर रुजू झाला. त्या दिवशी सकाळी तो जेवणाचा डबा घेऊन कार्यालयात आला. आता अनिल नसल्याने कामाचा सर्व लोड त्याच्यावरच पडला होता. दुपारी जेवणाची वेळ झाल्यावर त्याने जेवणाचा डबा उघडला, पण जसा त्याने डबा उघडला तसे त्याला दिसले की डब्यातील भाजी पूर्णपणे नासलेली होती. त्याने त्याच्या पत्नीला फोन केला. काय ग, मला आज तू डब्यात जी भाजी दिली होतीस ती कधीची होती? शिरीषने आपल्या बायकोला विचारलं. म्हणजे? अहो आज सकाळीच बनवली होती. का, काय झालं? शिरीषच्या बायकोने विचारलं. अगं ती भाजी नासलेली आहे, शिरीष म्हणाला. काय, कसं शक्य आहे? भाजी आज सकाळी 9 वाजता बनवली होती, त्यातील वाटणही आजचंच होतं, शिरीषची बायको आश्चर्याने म्हणाली. ठीक आहे, जाऊ दे, मी आज बिस्किटांवरच दिवस काढतो. इतके बोलून शिरीषने फोन ठेवून दिला आणि त्याने ऑफिसच्या कपाटात ठेवलेली बिस्किटं घेतली आणि चहासोबत तीच खाल्ली. कामाचा लोड असल्याने आणि हेड ऑफिसमधून कामाचे टार्गेट आले असल्याने रात्री किती वाजतील याचा नेम नव्हता. त्या रात्री काम आटपता आटपता रात्रीचे 8 वाजले. शिरीषचे काम संपतच आले होते. आता फक्त तयार केलेले कम्प्युटरमधील काम, तयार केलेल्या फाईल्स हेड ऑफिसला ईमेल करायच्या होत्या. तो फ्रेश व्हायला वॉशरूममध्ये गेला. तिथून परतल्यावर तो त्या फाईल्स ईमेल करायला गेला, पण पाहतो तर काय, त्यातील 2 फाईल्स अचानक गायब झाल्या होत्या. त्याने संपूर्ण कम्प्युटरवर सर्च करून पाहिलं, पण त्या फाईल्स काही त्याला सापडल्या नाहीत. त्या फाईल्सचं संपूर्ण काम त्याला ऑफिसमध्ये बसून आजच करावं लागणार होतं. दुपारी त्याने फक्त बिस्किटेच खाल्लेली असल्यानं त्याच्या पोटात कावळे ओरडत होते. बाहेरची दुकाने, खाण्याचे स्टॉल्सही आता बंद झाले होते. त्यामुळे घरी जाईपर्यंत उपाशी पोटीच राहणे क्रमप्राप्त झाले होते. रात्रीचे 10 वाजत आले होते. एवढ्यात एक कावळा ऑफिसच्या उघड्या खिडकीतून आत आला आणि शिरीषचा भाजीचा डबा चोचीनं उघडून त्यातील भाजी खाऊ लागला.
शिरीषने त्याला बाहेर हकलण्याचे प्रयत्न केले, पण तो ऑफिसमध्येच इकडून तिकडे उडत राहिला. शिरीषला आधीच फार उशीर झाला असल्यामुळे त्याने त्या कावळ्याला हकलण्याचा नाद सोडून दिला आणि तो आपले काम संपवण्याच्या मागे लागला. दरम्यान कावळा वॉशरूमच्या दिशेने उडत गेला. आता 11 वाजले होते. शिरीषचं काम संपतच आलं होतं. आता फक्त त्या राहिलेल्या फाईल मेल करायच्या होत्या. आधी जे झालं ते पुन्हा व्हायला नको म्हणून आता त्या फाईल्स ईमेल करूनच जागेवरून उठण्याचं त्यानं ठरवलं आणि तसं केलं सुद्धा. पण जसा त्याने कम्प्युटरवरून मेल पाठवला तशी अचानक त्याच्या कार्यालयातील वीज गेली. वेळेवर ईमेल पाठवल्याचा आनंद त्याच्या मनात येतो न येतो तोच त्याला वॉशरूमच्या दिशेने कुणाच्या तरी भयाण रडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. संपूर्ण कार्यालयात पसरलेला मिट्ट काळोख आणि तो रडण्याचा भयाण आवाज ह्यामुळे शिरीषचे धाबे दणाणले. आजच्या दिवसभरातील एकामागून एक घडलेल्या घटना आठवून तो समजून चुकला की नक्कीच काहीतरी गडबड आहे. कार्यालयाबाहेरचीही वीज गेलेली असल्यानं काहीच दिसत नव्हतं. एवढ्यात त्याला जाणवलं की वॉशरूमच्या दिशेने येणारा तो आवाज आता त्याच्या दिशेने सरकत आहे. भीतीमुळे तिथून बाहेर पडण्याची त्याला एवढी घाई झाली की मोबाईलचा टॉर्च चालू करण्याचीही तसदी त्यानं घेतली नाही. जाताना त्याने एका हातात बॅग घेतली आणि चाचपडत हाताला लागलेला डबा बॅगेत टाकत जागोजागी आपटत तो कसाबसा कार्यालयाच्या बाहेर पडणार तोच त्याचा शर्ट कुठेतरी अडकला आहे असे त्याला जाणवले. त्याचा शर्ट खरंच कुठे अडकला की कुणीतरी पकडून ठेवला आहे हेच त्याला समजत नव्हतं. त्याने एक जोराचा हिसका देत दरवाजाच्या बाहेर उडीच मारली. त्याच्या शर्टचा लचका निघाला होता. बाहेरही काळोखच असल्याने जिन्यावरून धडपडत तो खाली उतरला आणि बाहेर धूम ठोकली. बाहेर पडल्यावर त्याला जाणवलं की ठिकठिकाणी आपटल्यानं त्याच्या शरीरावर बऱ्याच जखमा झाल्या होत्या. तो तशा अवस्थेत कसा बसा घरी पोचला. त्याला पोचायला रात्रीचे 11:30 वाजले होते. त्याची अवस्था पाहून त्याची पत्नी सुद्धा घाबरली. त्याने आज दिवसभरात त्याच्यासोबत घडलेल्या घटना तिला सांगितल्या. तिने त्याला धीर देत पाणी दिलं. पाणी पिऊन त्याने टिफिनचा डबा धुण्यासाठी देण्यासाठी बॅगेत हात घातला तर त्याला बॅगेत काहीतरी वेगळंच जाणवलं. त्याने बॅगेत पाहिलं असता बॅगेत डबा नव्हताच, पण त्या डब्याच्या जागी त्याच बॅगेत तो कावळा मरून पडला होता.
ते बघून शिरीष घाबरून ओरडलाच. त्याने ती बॅग तशीच घराबाहेर फेकून दिली. शिरीष थरथर कापत होता. हा कावळा बॅगेत कधी गेला आणि हा मेला कसा? त्याच्या डोक्यात विचार चमकून गेले. शिरीष आता रडवेला झाला होता. त्याच्या पत्नीने धीर देत त्याला सांगितलं की तुम्ही आंघोळ करून घ्या, तोपर्यंत मी जेवण गरम करून तुम्हाला वाढून ठेवते. तसे शिरीषने आंघोळ उरकली. जेवणाचे घास कसे बसे घशाखाली उतरून शिरीष झोपायला गेला आणि त्याला लगेच झोप सुद्धा लागली. मात्र रात्री 2 वाजता कुणाच्या तरी रडण्याच्या आवाजानं त्याला जाग आली. तो रडण्याचा आवाज तसाच भयान होता जसा त्याला त्याच्या कार्यालयात ऐकू आला होता आणि आता तो त्यांच्या बेडरूमच्या खिडकी बाहेरून येत होता. त्याने त्याच्या पत्नीला उठवलं आणि त्या आवाजाबद्दल सांगितलं, पण तिला काहीच आवाज ऐकू येत नव्हता. पण काहीतरी विपरीत घडत आहे याची जाणीव मात्र तिला झाली. तिने पुन्हा त्याला धीर देत उद्या सकाळीच आपण एका मांत्रिकाचा सल्ला घेऊ असं सांगितलं. त्यानंतरही शिरीषला तो रडण्याचा आवाज ऐकू येतच राहिल्याने त्याला त्या रात्री झोप लागलीच नाही. पहाटे कधीतरी त्याचा डोळा लागला. सकाळी उठून ते दोघेजण एका मांत्रिकाकडे गेले. तो मांत्रिक या बाबतीत तज्ज्ञ होता. तो त्यांच्यासोबत त्यांच्या घरी आला. घराबाहेर असतानाच त्याला तिथे अमानवी शक्ती असल्याचं जाणवलं. त्याने आपल्याकडचे साहित्य घरात मांडलं. एक रिंगण बनवून शिरीष आणि त्याच्या पत्नीला त्यात बसायला सांगितलं. मी आता त्या अमानवीय शक्तीशी संवाद साधणार आहे. तुम्ही दोघे या रिंगणात सुरक्षित आहात. या प्रक्रियेदरम्यान तुम्ही एक शब्दही उच्चारायचा नाही, तो मांत्रिक म्हणाला. शिरीष आणि त्याच्या पत्नीने होकार देताच त्याने आपल्या कामाला सुरुवात केली. तो डोळे बंद करून कोणाशी तरी बोलत होता. अर्धा तास गेला. त्याने डोळे उघडले आणि त्या दोघांना रिंगणाबाहेर येण्यास सांगितलं आणि त्यांना सांगायला सुरुवात केली. कालपासून तुम्हाला जी शक्ती त्रास देत आहे ती तुमच्या कार्यालयातील तुमचा सहकारी अनिलचा आत्मा आहे. अनिलचे म्हणणे आहे की शिरीषच्या हलगर्जीपणामुळेच त्याचा जीव गेला. त्याच्या कुटुंबाची वाताहत सुरू आहे. कोरोनामुळे नोकऱ्यांची वनवा असल्यामुळे त्याच्या पत्नीला कुठे नोकरी मिळत नाहीये. सध्या ती उपासमार सहन करत अनिलच्या आजवरच्या बचतीतून त्यांच्या मुलाचे कसेबसे पोट भरत आहे.
मला माझी चूक मान्य आहे, पण मला कल्पना नव्हती की माझ्या हलगर्जीपणाची अनिलला आणि त्याच्या कुटुंबाला एवढी मोठी शिक्षा मिळेल. माझ्या अजाणतेपणी ही चूक झाली आहे आणि त्याची भरपाई करायला मी तयार आहे. मी अनिलच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा भार उचलायला तयार आहे, शिरीष मांत्रिकाला म्हणाला. ठीक आहे, तुमचे म्हणणे मी अनिलच्या आत्म्यासमोर मांडतो, मांत्रिक शिरीषला म्हणाला आणि मांत्रिकाने पुन्हा एक रिंगण बनवलं. त्यात त्या दोघांना पुन्हा बसायला सांगितलं आणि तो पुन्हा आपल्या जागेवर जाऊन डोळे बंद करून काहीतरी पुटपुटू लागला. काही वेळाने त्याने डोळे उघडले. त्याच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. त्याने शिरीषला आणि त्याच्या पत्नीला रिंगणाबाहेर यायला सांगितलं. मांत्रिक त्यांना सांगू लागला, मी अनिलच्या आत्म्यासमोर तुमचा प्रस्ताव मांडला. अनिलला हा प्रस्ताव मान्य आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही भरपाई केलीत तर अनिलचा आत्मा तुम्हाला काहीही त्रास देणार नाही. पण यात जर खंड पडला तर मात्र तुमची काही खैर नसेल आणि मग त्यातून मी देखील तुम्हाला वाचवू शकणार नाही. तुम्ही त्याच्या आत्म्याला दिलेल्या शब्दाचा विसर पडू नये म्हणून तो कावळा दर अमावस्येला तुमच्या घरासमोरील झाडावर येऊन कावकाव करेल. तेव्हा त्याला न चुकता एक जेवणाची वडी तुम्हाला ठेवायची आहे, मांत्रिक म्हणाला. शिरीष आणि त्याच्या पत्नीने या सर्व गोष्टींना होकार कळवला. पुढे ते अनिलच्या कुटुंबाचे पालनपोषण करू लागले आणि शिरीषला त्यानंतर कसलाही त्रास झाला नाही. मित्रांनो, ही लघुकथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.